ज्या कुठेही शासनाच्या आरक्षित जागा आहे त्या जागा कोणत्याही बिल्डरच्या ह्याच्यामध्ये घशात न जाता आणि भविष्यातही एक लोकप्रतिनिधी म्हणून मी तुमच्या समोर सदैव नतमस्तक असेल. तुमची कोणतीही समस्या असू द्या, तुम्ही मला कितीही वाजता कॉन्टॅक्ट करू शकता की मी निवडून आले तर मी पाचच वर्ष प्रभागात इतकी चांगली कामं करून देईल. नमस्कार, मी डॉक्टर सुचेता सचिन भाले, संस्थापिका अध्यक्षा भैरवी सोशल फाउंडेशन आणि मोरया नर्सिंग होम. सर्वात प्रथम रोजच्या जीवन जगत असताना मला जाणवतं की या प्रभागामध्ये आरोग्याची समस्या खूप मोठी आहे. या ठिकाणी छोटे छोटे सेवा देणाऱ्या ओपीडी सुरू झाल्या, पण सुसज्ज असं रुग्णालय नाहीये. आजही माझ्या महिला भगिनींना खरंच जर डिलिव्हरी आणि ह्याच्यामध्ये प्रसूतीमध्ये प्रॉब्लेम झाला तर त्यांना इथून कमला नेहरूला पाठवलं जातं आणि कमला नेहरूवरून ससूनला पाठवलं जातं. दक्षिण पुण्याचं महाद्वार असलेलं कात्रज का होऊ शकत नाही? कात्रजला मोठे रुग्णालय का नाही आपण ससून सारखं सुसज्ज रुग्णालय इथं उभारू शकत? आज इथे आवश्यकता आहे एन I C यूची. या ठिकाणी लोकांना पन्नास हजार रुपये डिपॉझिट भरल्याशिवाय बाळाला काचेच्या पेटीत ठेवता येत नाही. माझं भविष्यातलं स्वप्न राहील की जर खरंच जर मला या प्रभागातून नेतृत्व करण्याची संधी मिळाली तर आज ह्या पूर्ण भोर वेल्हा मुळशीपासून ते ह्या पूर्ण सगळ्या पंचक्रोशीमध्ये एक उत्कृष्ट असं एन I C U असलेलं रुग्णालय उभारेल की ज्या ठिकाणी हजारो लाखांचे जीव नाही गेले पाहिजे तर नवीन चैतन्य त्यांना मिळालं पाहिजे. आरोग्य ह्या सेवेबरोबर सर्वात प्रथम शिक्षण. या ठिकाणी माझी प्रत्येक मुलगी ही शिकली पाहिजे, ती उच्च शिक्षित झाली पाहिजे. आमच्याकडे फी भरायला खूप जास्त पैसे नसतील म्हणून आम्ही थांबणार नाही. आमच्या मुली शिकल्याच पाहिजेत. आमच्या मुलांना उत्कृष्ट शिक्षण मिळून त्यांना चांगला रोजगार कसा देता येईल याकडे मी नक्की म्हणजे नक्की स्वतः लक्ष देईल. मी स्वतः कोळेवाडीच्या पूर्ण मंदिरापर्यंत जाऊन आलेली. या ठिकाणी सातशे ते आठशे लोकांची वस्ती आहे. तिथला निसर्ग खूप सुंदर आहे. जर भविष्यामध्ये त्या ठिकाणच्या पर्यटनाला चालना देणारं जर आपल्याला काही चांगलं उभारता आलं की ज्या ठिकाणी पोल्युशन विरहित आहे, या ठिकाणी जर असं आपल्याला काही चांगलं केंद्र उभारता आलं, पर्यटन विकसित करता आलं तर तेथील सर्व लोकांना रोजगार हा नक्की मिळू शकेल आणि ज्याच्यातून एक नवीन वाटचाल. आज पुण्यातला जो क्राऊड एकदम मुळशी किंवा पानशेत किंवा इकडे थेऊर मोरगाव साईडला जातो तो कोळेवाडीकडे नक्की म्हणजे नक्की येईल, कारण तिथे पोल्युशन प्रदूषण विरहित जागा आहे.
त्या ठिकाणी मी आत्ता जेव्हा पण प्रचार किंवा कोणत्याही माध्यमातून जात आहे त्यावेळेस मला हे नक्की जाणवते की सर्वात मोठा आणि गहन प्रश्न आहे ट्रॅफिकचा. आणि आत्तापर्यंतचे ह्या कालखंडामध्ये आज खूप भरपूर दिवस झाले की हा भाग महानगरपालिकेमध्ये येऊन देखील ट्रॅफिक हा प्रश्न सुटलेला नाहीये. आणि वाहतुकीचे व्यवस्थित नियोजन जर केले तर त्या ठिकाणी आज खूप उच्चभ्रू चांगल्या सोसायटी झालेल्या आहेत ज्याच्यामध्ये खूप एज्युकेटेड पीपल्स राहतात. आज प्रत्येकाचा काहीही कारण नसताना आपल्या आयुष्यातला चाळीस पंचेचाळीस मिनिटं वेळ हा नाहक प्रवासात जात आहे आणि मी त्या ठिकाणी पहिला वाहतुकीचा प्रश्न मार्गी लावण्याचा नक्की प्रयत्न करेल. परिसरामध्ये गेल्यावर नागरिकांनी मला आवर्जून सांगितले की या ठिकाणी पाणी येते पण पाण्याची अजिबात वेळेची नियोजन नाही, अवेळी पाणी येते. या ठिकाणी राहणारा क्लास हा थोडासा मध्यमवर्गीय आहे. तेथील महिला ह्या कामानिमित्त बाहेर जातात, ज्या सकाळी नऊ दहाला घर सोडतात तर संध्याकाळी सात आठ वाजता धुणे भांडी फरशी स्वयंपाकाची कामे करून घरी येतात. ह्या झोपल्यानंतर रात्रीच्या दोन तीनला पाणी सोडले जाते. त्या सर्व गोष्टींमुळे त्यांच्या आरोग्यालाही नुकसान होत आहे, कारण अपुरी झोप हे देखील आरोग्यासाठी हानिकारक आहे. आणि त्या ठिकाणी पाणी रोज आलं पाहिजे आणि ते वेळेवर आलं पाहिजे, ह्या गोष्टींकडे मी नक्की लक्ष देईन. ज्या कुठेही शासनाच्या आरक्षित जागा आहे त्या जागा कोणत्याही बिल्डरच्या ह्याच्यामध्ये घशात न जाता त्याच गोष्टी बनतील यासाठी मी प्रामाणिकपणे प्रयत्न करेन. एक सांगेल, जिंकणं आणि हरणं ही पुढची गोष्ट आहे, परंतु ह्यासाठी प्रत्येक सर्वसामान्य घरामध्ये जन्मलेल्या प्रत्येक माणसाने प्रयत्न केला पाहिजे, कारण लोकशाहीचा हा लोकशाहीने आपल्याला दिलेला हा एक अधिकार आहे आणि संविधान आपल्याला शिकवतं की प्रत्येकाने न्यायासाठी हक्कासाठी झगडले पाहिजे. मी सर्वांना प्रत्येकाला ही विनंती करेन की एक सुशिक्षित सुसंस्कृत व्यक्ती म्हणून तुमच्या सर्वांच्या कार्याची तुम्ही माझ्यासाठी केलेल्या आतापर्यंतच्या मदतीची जाणीव मी नक्की ठेवील आणि भविष्यातही एक लोकप्रतिनिधी म्हणून मी तुमच्या समोर सदैव नतमस्तक असेल. तुमची कोणतीही समस्या असू द्या, तुम्ही मला कितीही वाजता कॉन्टॅक्ट करू शकता आणि मी त्यासाठी सदैव सेवेसाठी तत्पर राहील. धन्यवाद.